बिरदेव डोणे नावाचं धनगराचं पोरग I P S झालं आणि सोशल मीडियाच्या जमान्यात ते प्रचंड व्हायरल झाले. एक काळ होता की सीडी प्लेअरच्या जमान्यामध्ये विश्वास नांगरे पाटलांची भाषणं व्हायरल झाली होती आणि त्यांच्या त्या भाषणातून अनेक पोरांनी प्रेरणा घेऊन स्पर्धा परीक्षेकडे ही पोरं वळली होती. बिरदेव डोणे सुद्धा या काळात अनेकांना प्रेरणा देणारा ठरतो आहे. पण I P S होण्यामागं नेमक्या काय परीक्षा असतात आणि कशा पद्धतीने I P S पर्यंतचा प्रवास असतो हेच आपण आजच्या आपल्या लयभारी व्हिडिओमध्ये पाहणार आहात. पण अजूनही तुम्ही आपल्या लयभारी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच लयभारी व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. नमस्कार, मी विवेक मिठारी आणि तुम्ही पाहताय लयभारी. सर्वप्रथम पाहूयात I P S चा फुल फॉर्म काय आहे. I P S चा फुल फॉर्म आहे indian police service आणि हे क्लास वन लेवलचं पद आहे. I P S किंवा I A S या पदांची भरती यू पी एस सी मार्फत होते. यू पी एस सी म्हणजे संघ लोकसेवा आयोग, अर्थातच केंद्रीय लोकसेवा आयोग. या लोकसेवा आयोगाच्या वतीनं या सगळ्या परीक्षा घेतल्या जातात आणि या परीक्षा तीन टप्प्यामध्ये घेतल्या जातात. तर यू पी एस सी द्वारे या निवड प्रक्रियेचे तीन टप्पे असतात. त्यातला पहिला टप्पा म्हणजे पूर्व परीक्षा. पूर्व परीक्षा पास झाल्याच्या नंतर मुख्य परीक्षा असते आणि या दोन्ही परीक्षा पास झाल्याच्या नंतर मुलाखत असते. या सगळ्या निवड प्रक्रियेमध्ये मुलाखत ही महत्वाची ठरते, कारण मुलाखतीच्या नंतर या तिन्ही टप्प्यांमधून I A S I P S लेवलची ही पदं निवडली जातात. आता पाहूयात I P S I A S होण्यासाठी नेमकी पात्रता काय असावी लागते. तर ही परीक्षा देणारा उमेदवार हा प्रथमतः भारतीय असावा. यानंतर याला वयाची मर्यादा असते. खुल्या गटासाठी कमीत कमी वय एकवीस आणि जास्तीत जास्त वय बत्तीस असावं लागतं. तर S C S T O B C या कॅटेगरीसाठी वयामध्ये सवलत सुद्धा मिळू शकते. तर I P S होण्यासाठी शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेची पदवी त्या उमेदवारानं घेतलेली असावी आणि ही पदवी मान्यताप्राप्त विद्यापीठातून घेतलेली असावी. यासाठी उमेदवाराला टक्केवारीची अट नाही, म्हणजे फक्त पदवी उत्तीर्ण झालेला उमेदवार या परीक्षेसाठी अर्ज करू शकतो. आता पाहूयात I P S अधिकाऱ्याला पगार किती असतो. I P S अधिकारी ज्या वेळेला I P S म्हणून रुजू होतो त्यावेळेला प्रति महिना छप्पन हजार इतका पगार त्याला मिळतो आणि त्यानंतर जशी जशी त्याची पोस्ट वाढत जाईल तसा तसा हा पगार दीड लाखापर्यंत आणि त्यापेक्षाही जास्त वाढू शकतो.
तर मित्रांनो, ही होती I P S I A S होण्यासाठीची पात्रता आणि निवड प्रक्रिया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि अशाच लय भारी व्हिडिओसाठी आपलं लय भारी हे युट्यूब चॅनल सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.